जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारयेथील अभिनव विद्यालयात सेहेचाळीसाव्या तालुका विज्ञान व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन दोनशे दोन छेद सव्वीस विद्यालयात झाले असून, त्याचे पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिक्षण विभाग पंचायत समिती नंदुरबार तसेच नंदुरबार तालुका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने अभिनव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय नंदुरबार येथे तालुकास्तरीय सेहेचाळीसाव्या विज्ञान व शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यातील सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना आज पारितोषिक वितरण करण्यात आले. पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी सरदार पटेल शिक्षण प्रसारक मंडळ नंदुरबार या संस्थेचे संचालक डॉक्टर वसंत चौधरी यांच्या अध्यक्षीय उपस्थितीत व उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला रिमोटद्वारे माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर प्रमुख अतिथी संस्थेचे संचालक तथा शालेय समिती चेअरमन ॲडव्होकेट प्रभाकर चौधरी, संचालक ॲडव्होकेट सुरेश पाटील, गटशिक्षणाधिकारी जयंत चौरे, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर सचिन गोसावी, शिक्षण विस्तार अधिकारी एस एन पाटील, श्रॉफ विद्यालयाच्या प्राचार्य सुषमा शाह, जिल्हा मुख्याध्यापक संघांचे प्रसिद्धी प्रमुख मनोहर साळुंखे, प्राचार्य जिजामाता B Ed college doctor Sanjay Shinde, संस्थेच्या सभासद पूनम चौधरी, माजी मुख्याध्यापक गोपाळ पाटील यांच्या हस्ते रिमोटद्वारे दीप प्रज्वलन करण्यात आले. अभिनव विद्यालयाच्या गीतमंचच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत व विज्ञान गीत सादर केले. प्रास्ताविक तालुका मुख्याध्यापक संघांचे अध्यक्ष कपूरचंद मराठे यांनी केले. विस्तार अधिकारी एस एन पाटील यांनी आपल्या मनोगतातून विज्ञानाचे महत्त्व विशद केले. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत श्रॉफ हायस्कूलच्या प्राचार्य सुषमा शाह यांना राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याने ट्रॉफी, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. दोन दिवस चाललेल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी डॉक्टर संजय शिंदे यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विज्ञान शिक्षक व्ही एन पाटील, रेखा साळुंके, त्रिलोक जाधव, समाधान खैरनार, सुशील मगरे, किरण सोनार यांनी परीक्षणाचे काम केले. उच्च प्राथमिक गटातून श्रॉफ हायस्कूलच्या अर्णव पाटील या विद्यार्थ्याने सादर केलेल्या इलेक्ट्रिसिटीची आवश्यकता या उपकरणास प्रथम क्रमांक, एकलव्य विद्यालयाच्या दुर्विशवाणीने सादर केलेल्या मल्टीपर्पज किचन टूलला द्वितीय, तर पीजी पाटील विद्यालय वैदाणे या शाळेच्या चैतन्य धनगरने सादर केलेल्या सुगम वाकर या उपकरणास तृतीय क्रमांक, राखीव गटातून डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूलच्या ज्योत्स्ना कोकणी हिने सादर केलेल्या वाहतूक व दळणवळण या उपकरणास प्रथम क्रमांक जाहीर झाला. माध्यमिक व उच्च गटातून अभिनव विद्यालयाच्या रोहन पाटीलने सादर केलेल्या अपघात सुरक्षेसाठी स्वतः सुरू होणारी बाईक हेल्मेट या उपकरणास प्रथम, एस ए मिशन हायस्कूलच्या आर्या सोनवणे हिने सादर केलेल्या ट्रॅव्हलर हेल्पर गॅझेट या उपकरणास द्वितीय, एकलव्य विद्यालयाच्या नचिकेत अर्थेकरने सादर केलेल्या ॲडव्हान्स फायर फायटिंग रोबोट या उपकरणास तृतीय क्रमांक, तसेच या गटातील राखीव विभागातून श्रॉफ हायस्कूलच्या उमेश भिल या विद्यार्थ्याने सादर केलेल्या जल व्यवस्थापन व दिव्यांग विभागातून अँग्लो उर्दू हायस्कूलच्या काझी निदा फातेमा या विद्यार्थिनीच्या eco friendly bio enzyme cleaner या दोन्ही उपकरणास प्रथम क्रमांक जाहीर झाला. प्राथमिक शिक्षक गटातून शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी अभिनव विद्यालयाच्या विज्ञान शिक्षिका भाग्यश्री पटेल यांच्या साहित्यास प्रथम आणि माध्यमिक गटातून केडी गावित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कोरीट येथील शिक्षिका स्वाती बारी यांना प्रथम क्रमांक प्राप्त झाला. प्रयोगशाळा परिचर गटातून समता विद्यालय धानोरा येथील गौरव वळवी यांच्या साहित्यास प्रथम क्रमांक प्राप्त झाला. या प्रसंगी सरस्वती विद्यालय लोणखेडा येथील मुख्याध्यापिका पद्मावती पटेल, एकलव्य विद्यालयाचे विज्ञान शिक्षक मिलिंद वडनगरे, तालुक्यातील विज्ञान प्रदर्शनासाठी आलेले सर्व शिक्षक उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणातून डॉक्टर वसंत चौधरी यांनी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजनाबद्दल कौतुक करून सहभागी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विज्ञान प्रदर्शनासाठी प्राथमिक गटातून चव्वेचाळीस, माध्यमिक गटातून पासष्ट, प्राथमिक शिक्षक गटातून सात, माध्यमिक गटातून तीन तर लॅब असिस्टंट गटातून दोन उपकरणे मांडण्यात आली होती. शहरातील विविध शाळातील विद्यार्थ्यांनी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी केली होती. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी शिक्षण विभाग पंचायत समिती नंदुरबार यांचे मार्गदर्शन लाभले. विविध शाळातील मुख्याध्यापक व शिक्षकांनी प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मलखेडे व विद्या पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन व समारोप अभिनव विद्यालयाचे प्राचार्य तारकेश्वर पटेल यांनी मानले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिक्षकांचा गट असो, तर तिन्ही गटांचं परीक्षण हे या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. मी सुद्धा त्या ठिकाणी काही प्रयोग या ठिकाणी जे विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलेलं आहे, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी सादरीकरण माझ्या बालमित्रांनी केलेलं आहे. मी खरोखरच त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्यांनी यामध्ये आपल्या दैनंदिन जीवनामध्ये गणिताचं महत्त्व, विज्ञानाचं महत्त्व हे काय आहे हे त्यांनी पटवून दिलेलं आहे. आणि याच्यातूनच खरोखर माझ्या या बालमित्रांना विज्ञानाची, त्यासोबतच गणिताची गोडी यामधून निर्माण झालेली आहे.
चव्हाण कमी बोलला, मला वाटतं तारकेश्वरने हाच विचार केलेला दिसतो. ठीक आहे, या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि वेळोवेळी या संस्थेला अशीच भेट द्या देत चला. परीक्षकांचं मनोगत व्यक्त करताना सरांनी सांगितलं, आमचं गुणगानही केलं, पण या पंचायत समिती आणि मुख्याध्यापक संघाला मी सांगू इच्छितो, ज्या ज्या वेळेला असा ज्ञानवर्धक कार्यक्रम असेल, समाजाभिमुख असेल, विद्यार्थीभिमुख, शिक्षण क्षेत्राला जागेची अडचण आली, आमच्या तारकेश्वरला फोन करा, आमची याला कायमची अनुमती आहे की अशा कार्यक्रमांना आम्ही जरूर सहकार्य करू. विद्यार्थ्यांना पारितोषिक मिळालं त्या सर्वांचं अध्यक्ष या नात्याने आणि उपस्थित सर्व पालकवर्गांच्या वतीने अभिनंदन करतो. परंतु ज्याला मिळालं नाही त्यांनी खेद मानू नये, न मिळाल्यामध्ये मी सुद्धा होतो. तर आता मला आठवण सांगावीशी वाटते, आपल्या शाळेने वादविवाद स्पर्धेत भाग घेतला होता, नगरपालिकेत कार्यक्रम होता, तू म्हणजे मी पंतप्रधान झालो तर, आणि त्यावेळेला लोकहितवादी मंडळ म्हणून नंदुरबारला एक होतं, आमच्या शाळेमार्फत मी गेलो होतो आणि मी गुजरातमधून शिकून आलेला विद्यार्थी, अभिनव विद्यालयाचा पहिला विद्यार्थी, मराठी म्हणजे जेमतेमच. त्यावेळेला प्रा-, मुख्याध्यापक आमचे झेंडे सरांनी तयारी करून घेतली. नगरपालिकेच्या हॉलमध्ये कार्यक्रम, माझे नाव अनाऊन्स झालं, वसंत शंकर चौधरी अभिनव विद्यालय. नाव घेतल्यावर आजचे सगळे विद्यार्थी स्टेजकडे आले, मी स्टेज सोडून पळायला निघून गेलो, जिना उतरून खाली निघून गेलो. त्यावेळेला संगम हॉटेल होतं तिथे जाऊन लपून गेलो. मग जसं आज तुमच्याबरोबर जे शिक्षक मार्गदर्शक आलेले आहेत तसं माझ्याबरोबरही शिक्षक आले होते, त्यांनी मला परत धरून नेलं. शिक्षकाची भूमिका काय असते हे मला सांगायचं आहे म्हणून उदाहरण सांगतो.
दोन दिवसाच्या प्रदर्शनासाठी उपस्थित सर्व बालवैज्ञानिक त्यांचे मात मी शेवटच्या आभाराच्या कामासाठी उभा आहे, परंतु गेल्या दोन दिवसापासून तालुका विज्ञान प्रदर्शन आयोजनाची जबाबदारी आदरणीय चौरे सर आणि एस एन पाटील सर, गोसावी साहेबांनी माझ्यावर टाकली. मराठे सरही. मला सुरुवातीला वाटत होतं की माझ्याकडनं ते होईल का नाही यशस्वी.